एसटी कंडक्टरचा दारू पिऊन बसमध्ये धिंगाणा, ग्राहकांकडून पैसे घेऊन दिली नाही तिकीट. मूर्तिजापूर आगार व्यवस्थापकानं केली कारवाई, विद्यार्थ्यांना करावा लागलाय त्रास सहन. मूर्तिजापूर आगाराची बस क्रमांक MH 07 C 9056 क्रमांकांचे मूर्तिजापूर आगार येथील बस ही दररोज मूर्तिजापूर माणामार्गे एंडली मुक्कामी राहते. त्यातील कंडक्टर रितेश वावरे अकोला हा दारू पिऊन ड्युटीवर राहून ग्राहकांकडून पैसे घेऊन तिकीट न दिल्याची घटना आज दिनांक 22 जुलै रोजी माणा येथे घडलेली आहे. सविस्तर माहिती अशी आहे की मूर्तिजापूर आगाराची MH 07 C 9056 ही बस मूर्तिजापूर ते माणा मार्गे एंडली येथे मुक्कामी राहते. काल दिनांक 21 जुलै रोजी मूर्तिजापूर आगाराची बस मूर्तिजापूर ते माणा मार्गे एंडली येथे मुक्कामी असता त्यातील कंडक्टर रितेश वावरे अकोला हा रात्री मूर्तिजापूर ते यांनी मुक्कामी दारू पिऊन बसमधील प्रवाशांची वसुली करत होता व रात्री सुद्धा एंडली येथे मुक्कामी दारू पिऊनच रात्रभर ड्रायव्हर HB Wankhede याला परेशान करून 22 जुलै रोजी सकाळी एंडलीवरून बस निघाली असता कंडक्टर रितेश वावरे हा सकाळी सुद्धा दारू पिऊन प्रवाशांकडून पैसे घेऊन प्रवाशांना तिकीट न दिल्यानं व अरेरावीची भाषेत बोलल्यानं ड्रायव्हर HD Wankhede यांनी ST bus ही माणा पोलीस स्टेशनला लावली व मूर्तिजापूर आगाराला दूरध्वनीद्वारे फोन करून मूर्तिजापूर आगाराचे प्रभारी आगार प्रमुख अनिल माणके व आगार लेखाकार संतोष घोगरे यांनी स्वतः येऊन कंडक्टर रितेश वावरे अकोला यांच्यावर कारवाई केली. अगोदरच सुशिक्षित बेरोजगारांना नोकरी मिळत नाही, त्यात आणखीन भर म्हणजे आगार असंही काही मद्यप्रेमीमध्ये भरलेले आहे. प्रवाशांना आगाराबद्दल अनेक संभ्रम निर्माण होत असून आगार प्रमुखांनी अशा मद्यप्रेमींची नोकरीतून सुटका करावी अशी मागणी प्रवाशांनी.